नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण आलोय ghodegav च्या बाजारामध्ये आणि आज आपण इकडं सगळ्या गाई वगैरे कव्हर करणार आहे. सध्या काय रेट वगैरे चालू आहे काय नाही, चला आता बघूया आपण अं, कोणकोणत्या प्रकारच्या गाई आल्या आणि कोणकोणत्या कालवडी. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आता बाजार भरलेला आहे. आता आपण अं, या ज्या कालवडी गाई त्यांची माहिती घेऊच. तर तुम्हाला बाजार दाखवून देतो. अशा प्रकारे पूर्ण गाई आणि पूर्ण कालवडी आलेलं आहे इकडं सेलसाठी. चला आपण आता मेन मेन ज्या गाई आहे कालवडी त्यांची माहिती घेऊ. मित्रांनो, आता ह्या कालवडी पूर्ण खरेदी केलेल्या आहे शेतकऱ्यांनी. आता आपण इन इन्फॉर्मेशन घेऊ आणि ह्या कालवडी खरेदी केलं ते अनिल शेट वैरागर यांच्याकडून. आता फार्मर कोणते आहे काय आहे आपण बघू आणि काय काय किमतीमध्ये यांना घेतलेलं आहे ते सगळे इन्फॉर्मेशन आपण घेणार आहे. तर शेठ नमस्कार.
हो नमस्कार अं, साहेब, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय श्रीराम. तर अं, आज आपले अं, इमामपूर गावचे प्रसिद्ध शेतकरी सन्माननीय श्री अण्णा नाव सांगा गोविंद जरे पाटील यांची ghodegav मार्केटमध्ये एकच नंबर टॉपच्या सहा गाभण कालवडींची खरेदी. तर या सहाची सहा कालवडी आपले युवा उद्योजक, दादा तुमचं नाव सांगा, शुभम जरे पाटील यांचे चिरंजीव यांनी खरेदी केलेले आहेत.
किरण.
तर या सहा कारवडी अं, जरे साहेब काय रेंजनी खरेदी केल्या आपल्या शेतकरी मित्रांना सांगा?
एकाहत्तर हजार.
एकाहत्तर हजार पर कालवड.
एकाहत्तर हजार रुपये प्रति नगाने. हा, किती किती महिन्याचे सांगितलं डॉक्टरांनी? चार कारवडी, चार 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 एक.
चार चार महिन्याचे गाभण आहे.
हा, सगळ्या एक एक पाचची, एक पाचची आणि एक सहाची आणि चार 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 अशा सहा कारवडी दिलेल्या आहेत आपण आपल्या शेतकरी मित्रांना.
आदान ते समजा
हा, दाताला तीन कारवडी आदत येत आणि दोन तीन कारवडी दोन दोन दात.
दोन दोन दहा ते म्हणजे आता बाजार खुलल्यावर पहिलीच खरेदी समजा का अजून पहिलीच खरेदी.
हा, पहिलीच खरेदी आपल्या शेतकरी मित्रांची. हा,
तर मित्रांनो, अजून आपण बघणारच आहे कोणकोणत्या खरेदी झालेल्या आहे. तुम्हाला एकदा कालवड दाखवून देतो मी.
कारवडी एकदम बरं का साहेब, कारवडी या सगळ्या मार्केटमध्ये नंबर एकच्या टॉपच्या वस्तू आपण आपल्या जरे पाटलाला दिलेल्या आहेत. बरं, भरपूर बाजार फिरले, तुम्हाला या वस्तू कशा वाटल्या? हे आपले युवा उद्योजक, तुमचं नाव सांगा.
गौरव खंडागळे.
गौरव खंडागळे पाटील. खंडागळे साहेब, भरपूर मार्केट फिरले पण हा माल तुम्हाला दुसरीकडे कुठं भेटला काय आपल्या शेतकरी मित्रांना?
यांचा नंबर एक माल आहे.
शेठ, तुमचा एकदा ऍड्रेस आणि नाव सांगून द्या आणि नंबर सांगा कोणाला जर घ्यायचं.
तर बघू शकता मित्रांनो, ह्या अशा एकदम क्वालिटीच्या कारवडी जर कोणत्या आपल्या शेतकरी मित्रांना खरेदी करायच्या असतील तर एक लागवडीच्या मापच्या व तीन चार पाच महिन्यापर्यंतच्या गाभण या सगळ्या क्वालिटीमध्ये हा तुम्हाला आमच्या गोठ्यावरती किंवा लोणी मार्केटमध्ये किंवा ghodegav मार्केटमध्ये एकच नंबर टॉपच्या वस्तू भेटून जातील. तर आमचा कॉन्टॅक्ट नंबर शहाण्णव झिरो चार एक्क्याण्णव एक्केचाळीस ब्याऐंशी हा माझा नंबर. दुसरा आमचे आकाश शेट वायरगर यांचा नव्वद पंच्याहत्तर अठ्ठावन्न पंचेचाळीस पासष्ट. तिसरा मोबाईल नंबर आमचे प्रशांत शेट वायरगर अठ्ठ्याऐंशी छप्पन अठ्ठ्याऐंशी तेवीस झिरो एक व चौथा नंबर दत्तराज पाटे शहाऐंशी अठ्ठ्याण्णव दहा एकोणीस छत्तीस. या दिलेल्या चारही नंबरवरती कोणत्याही एका नंबरवरती कॉल करून तुम्ही खरेदीसाठी येऊ शकता. सगळ्या कारवडी साहेब एकदा दाखवा आणि या बाकीच्या सगळ्या एकूण तीस कारवडी इथं परत आपल्या आहेत लागवडीच्या मापच्या.
एकदा दाखवण्याऐवजी आपण जे फार्मरनं खरेदी केलेलं आहे त्यांना थोडं विचारपूस करून घेऊ बा, कसं वाटलं तुम्हाला काय. तर आता तुम्ही घेतलेलं आहे कारवडी, तुम्हाला खरेदी केलं समजा माहिती वगैरे कशी भेटली आणि कसे आले तुम्ही इकडं समजा
हा,
ते आमचे गौरव खंडागळे येत असतात त्यांच्याकडे.
कंटिन्यू येते गौरव दादा आमच्याकडून कंटिन्यू माल नेतील.
कंटिन्यू? आणि कसं वाटलं तुम्हाला खरेदी करून?
व्यवहार कसा वाटला आपल्या शेतकरी मित्रांना सांगा. गौरव दादा तुम्ही बोला.
व्यवहार वगैरे व्यवस्थित झाला?
हो, व्यवस्थित.
व्यवहार एकदम भारी वाटला.
भारी वाटला.
दोनच शब्दात व्यवहार झाला.
दोन शब्द.
व्यवहार भरपूर मार्केट फिरले ते बरं का साहेब, भरपूर मार्केट फिरले, पण ह्या अशा टॉपच्या वस्तू त्यांना शेवटी आमच्या दावणीवरच भेटल्या.
हां
आणि एकदम ह्या कारवडी विक्रीला जरी आल्या तर एक लाख तीस हजार ते एक लाख पस्तीस हजार रुपयांनी सर सगळं ट्रेनने या कारवडी विक्री होऊ शकतात.
सर सगट ना की काय काढायचं परत.
हा, आणि दूध जरी काढलं, यांची दुधाची कॅपॅसिटी पाहिलं जो आपल्याला चोवीस ते सव्वीस लिटर या कारवडी पर नागाने दूध देणार शंभर टक्के.
मित्रांनो, तुम्हाला आता कालवडी दाखवतो मी. हे बा, तुम्ही बघू शकता या सहाच्या सहा कालवडी समजा ते जे जसं बोलले सत्तर ते एकाहत्तर हजारच्या यांना सगळे यांना खरेदी केलेलं आहे. त्यांची क्वालिटी बघू शकता तुम्ही. काही आदान ते काही दोनदा ते सगळ्या चार पाच महिन्याच्या गाभण आहे.
दादाचे टाकरे दादाचे दादाने.
मित्रांनो, आता ही कालवड बघू शकता तुम्ही, आता खरेदी झालेली आहे. अनिल शेट वैरागर यांच्याकडून खरेदी केलेली आहे फार्मरना. आता आपण थोडक्यात माहिती घेऊ काय किमतीमध्ये घेतली.
तर ऐका साहेब, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय श्रीराम. तर ही आज आपल्या दावणीची संपूर्ण ghodegav मार्केटमध्ये एकच नंबर टॉपची वस्तू आज आमचे नेवासा तालुक्यातील युवा उद्योजक नाव काय, राहुल हापशे पाटलांची टॉपची खरेदी.
राहुल आपसे.
तर एकच नंबर क्वालिटीची लागवडीची दोनच दात वस्तू आम्ही हापशे पाटलाला पंचावन्न हजार रुपयाला दिलेले आहे. बरं हापशे साहेब, कारवड कशी वाटले आपल्या शेतकरी म्हणून?
क्वालिटी एकच नंबर.
भरपूर बाजार पाहिला, पण बाजारात सगळ्यात टॉपची
हो, भरपूर बाजार पाहिले पण अनिल भाऊकडेच
एकच नंबर वस्तू अशी सरळ ओढून दाखव एकदा आपण.
मित्रांनो, आता तुम्हाला रेट वगैरे कळलेच, खरेदी झालेली तुम्ही बघू शकता क्वालिटी कशी आहे आणि हाईट वगैरे म्हणजे खाली दोन दात कालवड आहे, खाली लागवडी लायक आहे.
एकदम ब्रँड आहे अख्ख्या मार्केटमध्ये टॉपची. ओढा इकडे पलीकडून पलीकडून ओढा. पहा साहेब, कारवड संपूर्ण अशी आडवी.
बघू शकता तुम्ही हाईट वगैरे. बरं, आता बाजारात फिरले तुम्ही समजा, कसं वाटलं तुम्हाला मार्केट आणि कशी खरेदी झाली तुमची, काय अनुभव सांग?
मार्केटमध्ये एकच नंबर कारवड अनिल भाऊकड.
मार्केट सकाळपासून ते भरपूर मार्केटमध्ये फिरले, पण सगळ्या टॉपची वास्तू आणि अशा टॉ टॉपच्या कारवडी जर ghodegav मार्केटमध्ये कोणाच्या असतील तर आम्ही एकदम गॅरंटेड सांगू, आमच्या कारवडींसारखी कारवडच कुठं भेटणार नाही. हे ओरिजिनल राहुरी विद्यापीठचा माल आहे आणि एकदम टॉपचा.
आणि
आमच्या मालाला दुखण्या भाण्याचा विषयच नसतो, कारण आपला माल लोकलचा राहतो. आमच्याकडे काय पंजाब बँगलोरच्या कारवडी नसतात. ओरिजिनल ही टॉपची वाघीण आपल्या भोसले पाटलाला राहुल दादाला आम्ही पंचावन्न हजार रुपयाला हा पीस दिलेला आहे. हीच जर कारवड कोणी मध्यस्थी टाकून जर त्यांनी खरेदी केली असती तर थोडीशी महाग बसली असती.
बरं, कसं वाटलं तुम्हाला खरेदी करून अनिल शेटकडून?
अनिल भाऊचा यावर एकच नंबर आहे आणि क्वालिटी एकच नंबर आहे.
एकदम गॅरंटेड वस्तू आहे.
गॅरंटी.
काय अडचण.
मित्रांनो, तुम्हाला कालवड तर दाखवलंच मी कशी क्वालिटी काय नाही.
परत एकदा दाखव.
पंचावन्न हजारात फक्त दिली, तुम्ही बघू शकता.
मित्रांनो, आता तुम्ही गाई बघू शकता, सगळ्या पहिल्यावर आहे का? सगळ्या फर्स्ट टाइमर आहे, बघू शकता. किती किती दिवस बाकी आहे त्याला?
आठ आठ दिवस टाइम, आठ आठ दिवस टाइम आहे.
हा, आठ आठ दिवस टाइम आहे.
थोडं पॅक झाली तर सड आणतो.
मित्रांनो, हे बघू शकता तुम्ही, सगळ्या फर्स्ट टाइमर आहे. आणि ghodegav बाजारमध्ये कशा गाई तुम्ही बघू शकता, सगळ्या फर्स्ट टाइमर. रेट वगैरे काय सांगितलं भाऊ
पंच्याण्णव
एका कालवड समजा?
एक एका कालोटी पंच्याण्णव.
आणि एक एक कालवडीचे सगळ्या दाताला वगैरे कसे आहे?
चार चार.
चार चार दात आहे समजा. बघू शकता मित्रांनो, पंच्याण्णव हजार सांगताय ते, सगळ्या फर्स्ट टायमर आहे. कासीची ठेवण वगैरे तुम्ही बघू शकता. मित्रांनो, आता ही गाय बघू शकता तुम्ही, किती मध्ये दिली?
ही एक लाख दोन हजारला
एक लाख दोन हजार. फर्स्ट टायमर आहे का?
फर्स्ट टाइम, चार तास.
चार दात आहे. आणि किती दिवस बाकी आहे?
ती दहा तारीख.
दहा तारीख पुढच्या महिन्यात समजा, म्हणजे पंधरा ते वीस दिवस बाकी आहे. मित्रांनो, आता ही गाय दिली एक लाख दोन हजारामध्ये, फर्स्ट टायमर, चार दात, दहा ते पंधरा दिवस बाकी आहे. तर ही गाय बघू शकता, किती दिवस बाकी आहे?
काय दाखव, सहा सहा दाते, तीन तीन साडेतीन तीन महिने गाभण आहेत.
किती दिवस बाकी आहे?
तीन तीन महिने गाभण आहेत.
गाभण आहे का? तर नाही, तीन महिन्याची गाभण आहे दोन्ही पण, बघू शकता तुम्ही.
हो, का असं पैसा
ही पण तीन महिन्याची गाभण आहे. आणि ही
मागं सारे हो साहेब, बाई, मागं सारे जरा.
काय सांगितलं रेट वगैरे?
काय सांगाल पासष्टचा भावे?
पासष्ट हजार.
हो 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 हो
फर्स्ट टाइमर, दात
दाताला सहा सहा दात आहेत, शिल्लक आहे. दहा दहा बारा बारा लिटर दूध आहे.
सहा सहा दात. हां हां तर अशा प्रकारचे गाई.
साडेतीन साडेतीन महिन्याच्या गाभण आहेत प्युअर.
कोणाला लागल्यास तुमचा नंबर आणि कॉन्टॅक्ट नंबर सांग.
सत्त्याण्णव सहासष्ट तेरा ब्याण्णव चौतीस.
किती गाई आपल्याकडे आज टोटल?
आता सध्याला आठ होत्या, चार विकल्यात आणि चार बाकी आहेत.
हां, चार विकलेलं आहे. आणि आणि काय भावात दिलं त्या?
त्या दोन कमी साठ साठ एकसष्ट हा रेंज निघाली.
आणि गाभण त्याच तीन चार महिने,
साडेतीन साडेतीन महिन्याच्या दहा दहा बारा बारा लिटर दूध होतं.
सेकंड टाइम समजा, दुसऱ्यांदा.
हो, सेकंड टाइम.
हे पण सगळ्या सगळ्या दुसऱ्यांदाच आहे.
हो हो.
न अशा प्रकारचे गाय आहे, तुम्ही बघू शकता. कोणाला लागल्यास यांसोबत संपर्क तुम्ही करू शकता.
आता दहा कालवडी आहेत आपल्याकडे.
मित्रांनो, आता या कालवडी बघू शकता तुम्ही, सगळ्या सहा सहा सात सात आठ आठ महिन्याचे आहे, दहा महिन्यापर्यंत.
दहा महिन्यापर्यंतच्या.
आणि काय रेट वगैरे कसं त्यांची माहिती द्या
यांचे पंधरा हजारापासून तर पंचवीस हजारापर्यंत कारवड बसन.
सरासरी समजा
हा, सरासरी पंधरापासून पुढं तर पंचवीस पर्यंत फायनल.
पंचवीस पर्यंत. या कालवडी मित्रांनो तुम्ही बघू शकता.
काळ्या मांड्या वांड्यास.
आणि कोणाला जर लागला तुमचं नाव आणि ॲड्रेस गोठ्याचा आणि नंबर वगैरे सांगा.
माझं नाव संतोष रणसिंग, मिरी रोड, अठ्ठ्याहत्तर वीस अठ्ठ्याऐंशी चाळीस अठ्ठावीस माझा मोबाईल नंबर आहे. कधीही कॉन्टॅक्ट करा.
मित्रांनो, यांचा नंबर दिलेला आहे, कोणाला जर सहा सात आठ दहा महिने लोक कालवडी लागल्या तर यांच्यासोबत संपर्क करा.
गोठ्यावर न भेटून जाते ना आपल्याला. लागवडी योग्य पण आहेत आपल्याकडं.
लागवडी योग्य वगैरे सगळे गोठ्यावर यांच्याकडे कालवडी, तुम्ही यांच्यासोबत संपर्क करा आणि यांना संपर्क करू शकता तुम्ही.
गाभण पण भेटून जाते.
अशा प्रकारचे कालवडी तुम्ही बघू शकता टोटल.
तुम्ही लागले टोचा मारायला हो.